होणार आहे अशी घोषणा स्वतः संजय राऊतांनी केली.
संजय राऊत कधी रात्री बोलले का दिवसा बोलले? संजय राऊत काय बोलतील काही सांगता येत नाही. आज एक बोलतात, उद्या एक बोलतात, परवा एक बोलतात. त्याच्यामुळं ते बोलले त्या विधानावर ठाम राहतील असं वाटत नाही.
बरं, लाडकी बहीण योजनेसाठी निधी कमी पडू लागल्याने महायुती सरकारने दारू विक्रीच्या माध्यमातून राज्याचा महसूल वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत आणि त्यासाठी 5 जणांची समिती स्थापन करण्यात आली आहे. त्यासाठी मद्य निर्मिती धोरणात बदल करण्याच्या दृष्टीने या समितीच्या मार्फत सरकारला उपयुक्त सुचवण्यात येत आहे.
लाडकी बहीण योजनेसाठी महाराष्ट्र सरकारनं मार्च अधिवेशनामध्ये भरीव तरतूद करून 40,000 कोटी रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात टाकायचे आहेत. माझ्या विधानसभा मतदारसंघात 1,10,000 महिलांच्या खात्यात प्रत्येकी 7,500 7,500 रुपये टाकलेले आहेत. आणि सरकारनं जी योजना चालू केलेली आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण, ती 1000% पुढे चालू राहील, त्यात कुठलीही शंका नाही.
छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप महापालिकेच्या निवडणुका स्वबळावर लढवते, जालन्यात तसं काही होणार नाही.
अद्यापपर्यंत पक्षाचे जे राज्य पातळीवरचे नेते आहेत यांनी महायुतीनं लढायचं का स्वबळावर लढायचं अद्यापपर्यंत पक्षश्रेष्ठीचा निर्णय झालेला नाही. मात्र जिल्हा पातळीवर काही नेते बोलतात की आम्ही स्वतंत्र लढू. शेवटी स्थानिक नेत्यांना विश्वासात घेऊन महायुतीचे नेते यावर अंतिम निर्णय घेतील.
ओके.